तर महत्त्वाची राजकीय बातमी आहे, राज्यात विरोधी पक्ष नेतेपदाचा एक वेगळा प्रयोग होऊ शकतो. तीन पक्षांसाठी दीड दीड वर्ष विरोधी पक्षनेत्याचा फॉर्म्युला येऊ शकतो. 1.5 वर्ष विरोधी पक्षनेता फॉर्म्युला करता शरद पवार आग्रही असल्याची सूत्रांची माहिती आहे. काँग्रेस मात्र या संख्याबळानुसार विधान परिषदेमध्ये आणि विधानसभेमध्ये ठाकरेंचा विरोधी पक्षनेता असावा याकरता आग्रही आहे अशी सूत्रांची माहिती आहे. दिल्लीमध्ये येत्या अर्थसंकल्प अधिवेशनादरम्यान तिन्ही पक्षांचे वरिष्ठ नेते दिल्लीमध्ये भेटणार आहेत. दिल्लीतनं विरोधी पक्ष नेतेपदाचा निर्णय येत्या अर्थसंकल्प अधिवेशनादरम्यान होणार आहे. तर हा एक नवीन फॉर्म्युला समोर येऊ शकतो का? अधिक माहिती घेऊया जुई जाधव यांच्याकडनं. जुई, पवार आग्रही आहे असं कळतंय दीड दीड वर्षांसाठी, मात्र काँग्रेसकडनं तेवढी अनुकूलता नाहीये.
प्रज्ञा, महाराष्ट्रामधील विरोधी पक्षनेते पदाचा चेहरा हे दिल्लीत ठरणार आहे, कारण का तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते म्हणजेच सोनिया गांधी, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार हे दिल्लीमध्ये जे अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडणार आहे त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान भेटणार आहेत आणि फॉर्म्युला ठरवणार आहेत. जी माहिती आता आपल्यापर्यंत सूत्रांकरवी मिळते त्या माहितीनुसार शरद पवार तिन्ही पक्षांसाठी दीड दीड वर्षा पदाच्या विरोधी पक्षनेते पदासाठी आग्रही आहेत. म्हणजे राष्ट्रवादीकडे 1.5 वर्ष विरोधी पक्षनेते पद असेल, शिवसेनेकडे 1.5 वर्ष विरोधी पक्षनेते पद असेल आणि काँग्रेसकडे 1.5 वर्ष असेल. मात्र काँग्रेसचं जर आपण पाहिलं तर काँग्रेसचं म्हणणं आहे वरच्या सभागृहामध्ये म्हणजेच विधान परिषदेमध्ये सर्वाधिक आमदार म्हणजे म्हणजेच खालच्या सभागृहामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्वाधिक आहेत. सभागृहामध्ये काँग्रेसचा विरोधी पक्ष नेता असावा, खालच्या सभागृहामध्ये म्हणजेच विधानसभेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विरोधी पक्षनेता असावा. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते जे आहेत अंबादास दानवे, त्यांचा कार्यकाळ ऑगस्ट महिन्यापर्यंत संपत आहे, त्यांच्या जागी काँग्रेसचा विरोधी पक्षनेता असावा यासाठी काँग्रेस पक्ष आग्रही आहे. मात्र विधानसभा म्हणजे खालच्या सभागृहात सर्वाधिक आमदार म्हणजे
ठाकरेंच्या शिवसेनेकडे तिथलं विरोधी पक्षनेतेपद असावं यासाठी काँग्रेस आग्रही आहे. परंतु शरद पवारांचं म्हणणं आहे की दीड दीड वर्ष म्हणजे समान पद्धतीने तिन्ही पक्षांना हे जे विरोधी पक्ष नेते पद आहे ते मिळावं, कारण का महाविकास आघाडी जर एकत्र आहे असं आपण म्हणतोय तर कुठे ना कुठेतरी तो एकत्रितपणा दिसला देखील पाहिजे. त्यामुळे दीड दीड वर्ष प्रत्येकाने विरोधी पक्ष नेते पद हे घ्यावं खालच्या सभागृहासाठी. त्यामुळे आता जेव्हा दिल्लीमध्ये तिन्ही नेत्यांची बैठक होईल म्हणजे सोनिया गांधी, उद्धव ठाकरे आणि शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे देखील त्या बैठकीमध्ये असतील, ही जेव्हा एकत्रित बैठक होईल या बैठकीमध्ये हा फॉर्म्युला निश्चित केला जाऊ शकतो. फॉर्म्युला राबवायचा की नाही हे या बैठकीमध्ये ठरेल. त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्राचा निर्णय, महत्वाचा निर्णय विरोधी पक्षनेतेपदाचा याचा चेहरा मोहरा दिल्लीमध्ये ठरणार आहे अशी माहिती मिळते आहे. त्यामुळे नेमका कुठला फॉर्म्युला ठरतो आणि काँग्रेस आग्रही जी मागणी आहे त्यांची खालच्या वरच्या विरोधी पक्षनेतेपदासाठी ती त्यांची मागणी पूर्ण होते का हे देखील पाहणं महत्वाचं राहणार आहे.
पूर्ण होते का हे देखील पाहणं.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे येत्या काळामध्ये हा फॉर्म्युला कसा अंमलात आणला जातो हे पाहणे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.